आज दिनांक 30 जानेवारी रोजी पहाटे गोपनीय बातमी मिळाली होती की सेंधव्याहून शिरपूर मार्गे महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेली तंबाखू सुगंधित आराधना छाप आणि रत्ना प्रीमियम रत्ना तंबाखू हिची वाहतूक होणार आहे. त्या माहितीप्रमाणे आम्ही एक पथक तयार करून संबंधित ट्रक चालक व क्लीनर यांना ताब्यात घेतले. त्यांना विचारपूस केली असता त्यामध्ये सदर प्रतिबंधित मुद्देमाल मिळून आला. यामध्ये सद्दाम मुनिवर हा चालक व क्लीनर बिलाल खान यांना ताब्यात घेऊन यातील इतर आरोपींची माहिती घेऊन त्यांनासुद्धा या गुन्ह्याच्या कामी अटक करण्याची आम्ही तजवीज केलेली आहे. सदर गुन्ह्या अवैध धंद्यांवर कारवाई करण्यासाठी धुळे जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे सर, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, DYSP Sachin Hire sir यांचे मार्गदर्शन व सूचना लाभलेल्या आहेत. या सूचनांप्रमाणे पुढील कारवाई करीत आहोत.